नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आली आहे मुळचंद मिलमध्ये आणि आज इथे मी तुम्हाला सुंदर असं ब्रायडल कलेक्शन दाखवणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला सुंदर असे लेहंग्याचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुमच्या लग्नाची खरेदी नक्की मुळचंद मिलमधनं करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
नवरात्रीसाठी आहे का?
ब्रायडल आहे.
ब्रायडल आहे.
ब्रायडल आहे.
स्टार्टिंग रेंज काय असणार?
रेंज आहे तीन हजार आहे.
तीन हजार रुपये.
तीन पासून लागेल. प्लस सिंगल दुपट्टा आहे. हा सिंगल दुपट्टा आहे. हा सिंगल दुपट्ट्यामध्ये येणार, मल्टी कलर येणार आणि आठ हजार सातशे पन्नास आहे, चार हजार सातशे पन्नासला बसेल तुम्हाला.
मल्टी कलरमध्ये. चार हजार सातशे पन्नास.
ब्लाऊजचं वर्क पण बेटर आहे.
वेल्वेटमध्ये येणार आहे.
वेल्वेटमध्ये येणार.
असा हा ब्लाऊज पीस येणार. बॅक आणि हा स्लीव्ह येणार.
आणि हा स्लीव्स
ह्याचे अस्तर वगैरे
डबल can can आहे आणि घेर पण भरपूर झाला. हे बघ, भरपूर घेर आहे.
असे हे अस्तर असणार आहे. Can can
नाही, हे can double can आहे याला.
डबल can येणार.
आणि अस्तर तर बॅक साईडला असतो. हे घेर भरपूर आहे. सिक्वेन्स वर्क आहे आणि डायमंड वर्क आहे. घेर कट वर्क लेहंगा पूर्ण प्रॉपरली.
यावर डायमंड वर्क केलेलं आहे. सुंदर.
घेर भरपूर आहे याच्यात, त्यामुळे तसं होतं.
हा वेल्वेट मध्येच येणार.
हा मखमल वेल्वेटमध्येच येणार आणि कंप ह्याला दोन दुपट्टे येणार. कंपल्सरी दोन दुपट्टे येणार नाही हर लेहंग्याला.
दोन दुपट्टा.
ह्याला दोन येणार.
अच्छा.
पॅटर्नवर डिपेंड आहे कशाला काय चांगलं वाटतं.
असं हा छान असं घेर आहे.
घेर मोठा आहे, वन साईड घेर आहे हा. प्रॉपरली एवढा घेर आहे ना तुम्हाला.
छान घेर असणार.
ठीक.
यामध्ये कलर किती असणार? यामध्ये कलर किती असणार बोलले?
दोन असणार याच्यामध्ये, Pink colour, red colour आणि मरून कलर.
दोन colour. कट वर्क त्याच्यावरची दुपट्टा बघायला मिळेल आम्हाला.
चल, तो हेवी बॉर्डरमध्ये येतो, एक सिंगल बॉर्डर. हे बॉर्डर आहे, डबल बॉर्डरमध्ये येतो.
नेटमध्ये येणार.
नेटच येणार नाही, हंड्रेड पर्सेंट नेटच येतं. वर्क ट्रान्सपरंट झालं पाहिजे ना, नाही तर वर्कच दिसलं नाही तर मग त्या लेहंग्याचा युजच नाही.
आणि वेल्वेट.
हा फ्रंट आहे, बॅक आहे आणि हा स्लीव्ज आहे दोन्ही पण.
हा कितीला जाणार?
एकवीस तीनशेचा अकरा तीनशेला बसेल तुम्हाला.
अकरा तीनशे.
आणि हा सेकंड दुपट्टा
त्याच्यामध्ये किती मीटरचा असेल हा साधारण?
सव्वा दोन मीटरचा असतात सर्वांचा, कोणचा बी लेहंगा घ्या सव्वा दोन मीटरचा येणार.
सव्वा दोन सव्वा दोन मीटर.
हे second dupatta M R P tag आहे. हा पेस्टल ब्रायडल आहे,
व्हाईट आहे. खूप शेड मस्त आहे, लाईट शेड.
पेस्टल पेस्टल ब्रायडलमध्ये शेडिंग.
अच्छा अच्छा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला मोस्टली पेस्टलच येणार, पिंक आणि शेडेडमध्ये येणार, एम्ब्रे शेडमध्ये येतं ते लाईट डार्क लाईट
आणि शेडेड आहे ना, लाईट आणि दोन्ही शेडमध्ये
त्यामुळे. आणि असं वर्क वगैरे सर लखनौ बेस वर्क येतं, व्हाईट एम्ब्रॉयडरी वर्क आहे. बाकी ते सर्वांचं सिक्वेन्स जे होतं जर दुसरं ते गोल्डन येते, ह्याचं पूर्ण व्हाईटमध्ये येतं.
व्हाईट येणार सिंगलमध्ये. हा पण वेल्वेट मध्येच आहे का?
हा मखमलमध्ये
सगळे वेल्वेट मध्येच येतात का generally?
General ninety nine percent वेल्वेटच silk जे येणार त्याला व्हायब्रेशन येणार नाही जेवढं दाखवतं. एक सिल्क पॅटर्न हे बघ, हा पेस्टल नाही, याला दोन येणार.
ह्याच्यावर एकच दुपट्टा येणार आहे का? दोन येणार आहे. अच्छा, सुंदर दुपट्टा आहे, मस्त दुपट्टा आहे.
हा बॅग आहे, हा बॅक साईड आहे, हे फ्रंट आहे. आणि याला थ्री फोर स्लीव्ह येणार. हे बघा, या स्लीव्ह आहे त्याच्या, एक मिनिट,
Yes.
फुल स्लीव्ह आहे त्याच्या, कट वर्क आहे त्याच्या स्लीव्ह पण
आणि फुल स्लीव्हचं दिलेलं आहे आपण
कट वर्क मध्ये पूर्ण डार्क शेड मध्ये येतो.
डार्क शेडमध्ये. दोन दोन.
हम्म
ह्याची रेंज काय जाणार आहे?
चेक करतो दोनच मिनिट.
आणि यामध्ये शेड कसे असणार आहेत?
शेड याच्यामध्ये पिंक येणार आणि एक लाईट ब्ल्यू येणार. शेडिंग येते आता सध्या, शेडिंग चालू.
किती कलर असणार?
मल्टी शेड मध्ये याच्यात दोन ते तीन कलर येतात.
तीन कलर.
एकोणतीस हजार चारशेचा एकोणीस हजार चारशेला बसेल.
एकोणीस हजार चारशे. मस्त असते. अच्छा, तर त्याच्यावरचे एक्सेसरीज बेल्ट आणि लटकन.
कम कंपल्सरी नाही आहे, पर्टिक्युलर लेहंग्यालाच येणार.
हां हां. अच्छा अच्छा.
बेल्ट आहे, याला दोन मोठे लटकन्स आहेत आणि छोटे सहा लटकन आहेत, जसं ऍडजस्ट तसं दुपट्टा ब्लाऊज तसे लावते.
हां हां, ड्रेसमध्ये जसं लावायचं. त्याचा घेर जास्ती वाटतंय ना?
हा सर्वात हेवी घेर आहे त्याचा,
सगळ्यात हेवी
थ्री सिक्स्टी घेर आहे एकशे थ्री घेर्स वगैरे फुल डायमंडमध्ये, पुरा हँडमेडमध्ये.
पूर्ण डायमंड वर्क छान अशी डिझाईन दिलेली.
घेर भरपूर येणार त्याचं.
थोडासा घेर येणार आहे.
कट वर्क, लेहंगा ब्लाऊज तीन पण लेहंगा कट वर्क आहे.
आणि ह्यामध्ये दोन शेड दिलेले आहेत का? पिंक आणि
नाही, हे हे कसं हे येतो, हे सिंगल शेड आहे तो हे
हा. अच्छा, त्यावरती पिंक शेड दिसतो.
चेरी पिंक कलर आहे हा.
अच्छा, चेरी पिंक.
तुम्हाला दोन्ही टेस्ट वाटणार, रेडिश वाटणार आणि पिंकिश वाटणार.
अच्छा,
तो आपण रेडिश पिंक हा.
मला काय वाटलं की एकच आहे. असं साईडने घेतलं की हा पिंक
नाही, शेड एकच येतो फक्त.
आणि वेल्वेटमध्ये दुपट्टा येणार.
तेच वेल्वेटचा दुपट्टा आहे याला, कंपल्सरी येत नव्हतं.
हा कसा असणार म्हणजे?
हेवी वर्कमध्ये
पण हा रुंदीला जास्त नाही ना?
नाही, हे साईड दुपट्टा आहे ना, ब्लाऊज कव्हर आहे.
साईड दुपट्टा.
वेल्वेटचाच वन साईडच येतो.
ठीक आहे, वेल्वेटमध्येच येणार.
हम्म. दुसरा जे आहे ना तो नेटमध्ये येणार.
हा नेटमध्ये. हा नेटमध्ये.
कॉपर गोल्ड आहे, त्याच्यामुळे छान वाटेल.
अच्छा अच्छा, असं कॉपर गोल्डचं काम दिलेलं आहे.
तेवीस हजार नऊशेचं ऑफरमध्ये तेरा हजार नऊशेला बसेल.
तेरा हजार नऊशे. आणि ह्यामध्ये पण डार्क शेड असणार आहे.
हा, याच्यामध्ये डार्क कलर आहे. पेस्टलमध्ये मिनिमम दोनच कलर येतात, तर ब्ल्यू येतं नाही तर पिंक येतं.
हां, ओके. आणि त्याच्यावरचं ब्लाऊज पीस नाही
हा, आणि प्लस
वेल्वेटमध्येच येणार.
हे मखमल आहे, मॅक्रो वेल्वेट आहे.
हां
नॉर्मल वेल्वेट वेगळा झाला आणि हा वेग वेल्वेट वेगळा झाला.
हा वेगळा.
पूर्ण हेवी. तो फ्रंट आहे,
बॅक.
हे बॅक आहे.
स्लीव्स.
आणि
त्यामध्ये पण डार्क पिंक शेड पण दिसत आहे.
टिपिकल दोन्ही शेड दिसणार तुम्हाला, पिंक आणि रेडिश.
सुंदर वाटत.
नाईन्टी नाईन पर्सेंट शेवटी तोच ब्रायडलमध्ये तीनच कलर चालतात.
हा हा हा, म्हणजे छान दिसतं ब्रायडल असेल तर.
पेस्टल म्हणल्याच्या नंतर थीम हा तेवीस नऊशेचा आहे, तेरा हजार नऊशेला बसेल.
तेरा हजार नऊशे.
अदरवाईज सर्वच वापरतात. आता सध्या ट्रेंड चालतं ना, ब्रायडल सायडर पण वेल्वेट घेतात ना. हे सिल्वर आहे, एंगेजमेंटला पण वापरलं जातं आणि रिसेप्शनला पण.
वगैरे छान दिसतं.
शेडिंग्स वगैरे छान आहे याचे. त्याचा दुपट्टा पण कटवर्क येईल, लेहंगा बी कटवर्क येईल. हा दुपट्टा येणार कटवर्क, लेहंगा बी कटवर्क आहे, दुपट्टा बी कटवर्क येणार.
दुपट्टा पण सुंदर दिलाय, मस्त आहे. शेड पण छान आहे.
नेटचे प्लस ब्लाऊजला पण हेवी वर्क येणार.
ब्लूबेरी शेड असणार.
दुपट्टा आहे. ह्यावर पण डबल असेल ना, सिंगल?
नाही, यांच्यामध्ये जेवढे पेस्टल कलर येणार, नवीन कलर्स येणार, सर्व सर्व सिंगल सिंगल येणार.
त्याच्यावर
ते फ्रंट बॅक आहे
फ्रंट आणि बॅक.
आणि या स्लीव्ह आहेत.
छान कलर खूप छान आहे, ऑसम.
आणि अदरवाईज पीस पण छान आहे. सध्या ऑफर आहे त्यामुळे.
हा कितीला येणार आहे?
चौदा हजार सातशेचं सात हजार सातशेला बसेल.
सात हजार सातशे. तो ब्लाऊज पीस आहे ना, असं फोटो.
हम्म.
हा काय मग हा सायडरसाठी होऊ शकतो.
हा, सायडर सायडर पण वापरू शकतात आणि ब्रायडल पण वापरू शकतात, एंगेजमेंट. हा पण छान आहे. हो.
असं टिकली वर्क दिलंय.
सिक्वेन्स वर्क आहे पूर्ण.
हा पूर्ण गच्च भरलेला आहे.
हा हा ब्राईड बेटच आहे.
हा
अदर फंक्शन.
हा कितीला येणार आहे?
हे आठ आठशे पन्नासला बसेल.
आठ आठशे पन्नासला.
नाही नाही आठ हजार तीनशे पन्नास.
आठ हजार तीनशे पन्नास.
हा तसं दुपट्टा, हा दुपट्टा तसा.
आणि ब्लाऊज पीस कॉमन असेल.
ब्लाऊज. हा नॉर्मल.
नॉर्मल.
ह्याच्यामध्ये रेंज स्टार्ट होते तुम्हाला तीन हजारपासून,
तीन हजारापासून. आणि ह्यात पण शेड सगळे लाईट शेड.
तीन चार हजारपासून. लाईट पेस्टलच येणार केवळ. हां, त्यामुळे टेन्शन नाही.